नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे भरून वांग्याची भाजी ही रेसिपी. त्यासाठी मी इथे पाव किलो वांगे घेतलेले आहे. असे थोडे कवळे आणि लहान आकाराचे वांगे घ्यायचे म्हणजे भाजी खूप छान होते. त्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे. वांगे आपण चिरून उभे चिरून पाण्यात टाकायचे व त्या पाण्यात थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे वांगे काळे नाही पडत आपले. वांग्याचे देठ आपल्याला असे अर्धे कापून घ्यायचे आणि अर्धे राहू द्यायचे. हे काटेरी वांगे थोडे थोडे आपल्याला याचे काटे असे काढून घ्यायचे आणि हे असे अशा पद्धतीने हे आपण काढून घ्यायचे. असे उभे चिरून घ्यायचे, मध्ये बघून घ्यायचे कीड वगैरे असली तर. अशा पद्धतीने आपण हे सगळे वांगे कापून घेऊ. भाजीसाठी आपण आता इथे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले आपले, आता आपण काढून घेऊ. आपण थोडं खोबरंही भाजून घेऊ. खोबरं जास्त नाही भाजायचं आपल्याला, असं थोडं लालसर होईपर्यंतच भाजायचं आहे थोडं. खोबरं आपल्याला असंच भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं. थोडी तीळ पण भाजून घेऊ आपण, म्हणजे भाजीला खूप छान चव लागते. तीळ पण काढून घेऊ आता आपण. थोडे धणे भाजून घेऊ आपण. आता हे सर्व आपलं भाजून झालं आहे. मी लसूण आणि आलं घेतलेलं आहे, त्यात आता मी वरून लाल तिखट टाकून घेणार आहे. लाल तिखट तुम्हाला तिखट आवडत असेल थोडं जास्त टाका, म्हणजे भाजी छान लागते. थोडी हळद, थोडा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकू आपण. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरवर दळून घेऊ.
आता हे आपण मिश्रण सर्व वांग्यांमध्ये असं दाबून दाबून भरून घेऊ. अशा पद्धतीने दाबून मस्त मसाला भरायचा आहे वांग्यात. इथं माझे सर्व वांगे भरून झाले आहे मसाला. आणि मी इथे गरम पाणी ठेवले आहे गॅसवर भाजीसाठी. मी भाजीत गरम पाणी करून टाकते म्हणजे भाजीची चव छान लागते. इकडे कढई ठेवली मी भाजीसाठी. पण तेल टाकून घेऊ भाजीसाठी कढईत. तेल तापले, आपण आता जिरं टाकू. आता आपले वांगे आपण एक एक याच्यात सोडू. वांगे असे तेलात थोडे आपण फ्राय करून घ्यायचे. मग त्याच्यावर थोडं बारीक गॅसवर आपण झाकण ठेवू, पाणी न टाकता थोड्या वेळ आपण वाफेवर होऊ देऊ दोन मिनटं. आता आपण या वांग्यांमध्ये जो मसाला आपल्याकडं बाकीचा उरलेला होता तो आपण टाकून देऊ. आधी जर टाकला ना तर तो जळून जातो तेलात. आपण थोडा वरतून टाकू. शिजण्यासाठी पाणी लागलच आपल्याला. आपण हे गरम पाणी केलंय ते टाकू याच्यात. भाजी घट्ट हवी असेल तर पाणी थोडं कमीच टाका, थोडी पातळ हवी असेल तर जास्त टाका. वरून आता आपण कोथिंबीर टाकू याच्यात. आणि आपल्याला वाफेवर होऊ द्यायचं आहे बारीक गॅसवर, म्हणजे थोडा मध्यमच गॅस ठेवायचा आहे. बघा मैत्रिणींनो, आपली भाजी आता शिजत आलेली आहे. वांगे असे झालेले आहे पूर्ण. आपण मीठ पहिले टाकलं होतं, त्याच्यानंतर जर हवा असेल तर वरतून टाकू शकताय. तर मैत्रिणींनो, आपली वांग्याची भाजी तयार आहे इथे मस्त खाण्यासाठी गरम गरम पोळीसोबत. अशी भाजी तुम्ही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व मलाही सांगा तुमची भाजी कशी झाली ते टेस्ट.